नमस्कार. तर आज म्हण घेऊया तीन तेरा नऊ बारा. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी परिस्थिती पूर्णपणे विस्कळीत होणे किंवा गोंधळाची परिस्थिती निर्माण होणे. आता उदाहरणं सांगते हं. यावर्षी इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की दिवाळीची तयारी कधी करायची, कधी आवराआवर करायची, कधी साफसफाई करायची, फराळाचं कधी करायचं, तीन तेरा नऊ बारा परिस्थिती झाली आहे. किंवा ह्या वर्षीच्या त्या पावसानं शेतमालाचं इतकं नुकसान केलंय, शेतीचं पूर्णपणे वाटोळं केलंय. सरकारनी ओला दुष्काळ जाहीर केला आहे, परंतु शेतीचं तीन तेरा नऊ बारा झालंय. किंवा ह्यावर्षी आमच्या घरी लग्न सराई झाली, मुलांनी खूप एन्जॉय केलं, परंतु अभ्यासाचं काय? आता परीक्षा तोंडावरती आल्या आहेत, आता बसलेत, अभ्यासाचे तीन तेरा नऊ बारा झालेत. किंवा आता काय झालंय, सुट्ट्या लागल्यामुळे बहुतेक घरातले आपली मुलं गाड्या घेऊन बाहेर पडली आहेत, पण त्यामुळे काय झालंय, सगळ्यांच्या गाड्या बाहेर पडल्यामुळे इतकी वाहतूक कोंडी झाली आहे, वाहतुकीचे तीन तेरा नऊ बारा झाले. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.